स्वातंत्र्यानंतर आजही बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात वीज, पाणी, रस्ते यांची वानवा असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यातच कोल्हापुरात देखील अशीच एक धक्कादायक घटना घडली. आपल्या राहत्या वस्तीपासून मुख्य रस्त्यावर येण्यापर्यंत नीट रस्ताच नसल्यानं एका वृद्धाला रात्रभर त्रास सहन करावा लागला. इतकंच नाही तर दवाखान्यात उपचारास दाखल करताना देखील त्याला चक्क एका डालग्यात बसवून त्याची कावड करून नेण्यात आलं. ही घटना चंदगड येथील बुजवडे कुर्णी धनगरवाड्यावर शनिवारी रात्री घडली होती. या धनगरवाड्यावर राहणाऱ्या पंच्याहत्तर वर्षीय नवलू बिरू कस्तुरे यांना अर्धांगवायूचा झटका आला होता. मात्र दवाखान्यात जाण्यासाठी घरापासून मुख्य रस्त्यापर्यंत नीट रस्ताच नाही. अशा परिस्थितीत कुटुंबियांना नवलू यांना रात्रभर उपचाराविना घरातच ठेवावं लागलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी ग्रामस्थांनी मिळून नवलू यांना दवाखान्यात नेण्याची तयारी केली. मात्र याही वेळी नवलू यांना चक्क डालग्यात बसवून जंगलातील चिखलाने माखलेल्या पायवाटेवरून मुख्य रस्त्यापर्यंत आणावं लागलं. पुढे मुख्य रस्त्यावरून नवलू यांना खासगी गाडीतून बेळगावला अधिक उपचारासाठी नेण्यात आलं. या घटनेवरून पुन्हा एकदा स्वतंत्र भारतातील भीषण परिस्थिती पाहायला मिळते. भारतातील इतर शहरं कितीतरी प्रगती झाली असताना आजही ग्रामीण भागात धनगरवाड्यावरील नागरिकांना रस्त्याविना अनेक संकटाचा सामनाही करावा लागतोय. जंगलातून आजारी लहान मुले, वयोवृद्ध, गरोदर महिला यांना उपचारासाठी शहराकडे नेताना अक्षरशः जीवाची बाजी लावावी लागते. त्यामुळंच आमच्याकडे सरकार लक्ष देणार तरी कधी, असा संतप्त सवाल नागरिकांमधून विचारला जातोय. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.